Sharad Pawar यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मोठं विधान केलंय. यानंतर आज साताऱ्यात पवार काका पुतण्या आमने सामने आले. कर्मवीर पुण्यतिथी कार्यक्रमानिमित्त राष्ट्रवादीचे नेते साताऱ्यात दाखल झाले आहेत. यावेळी अमित पवारांनी गेटवर थांबून शरद पवारांची वाट पाहिली. मात्र मंचावर बसताना अजित पवारांनी काकापासून दोन खुर्चीचं अंतर ठेवलं. शरद पवारांच्या वक्तव्यानंतर अजित पवार काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल.
संस्थेचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय आमदार दिलीप वळसे पाटील साहेब, माननीय आमदार विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर कर्मवीर समाधीस पुष्पांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांचे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय आमदार आशुतोष काळे साहेब यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, बहुजनांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाची गंगा पोहोचवून संपूर्ण वंचित समाजाला सुशिक्षित करणारे आदरणीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र साहेब, संस्थेचे संघटक आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, संस्थेचे सचिव सन्माननीय विकासजी देशमुख साहेब, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब, संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे साहेब, संस्थेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे सहसचिव सन्माननीय BN Pawar साहेब, संस्थेच्या ऑडिट विभागाचे सहसचिव सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब, संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सर्व सदस्य आदी सर्वांचे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत. संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य आदरणीय रवींद्र पवार साहेब यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत. संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय अरुण कडू पाटील साहेब यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत. रयत शिक्षण संस्थेचे थोर देणगीदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. संस्थेच्या उपाध्यक्ष.